आज आपल्या बामणनगरी गावचं भूषण, भूषण हा शब्द का म्हणावा, संगीत सेवेचा आणि गायन क्षेत्राची नितांत आवड होती व्यक्तिमत्वाला आणि त्यांच्या जाण्यानं त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी म्हणून आज सुंदर असं भजन आपण ऐकतो. गावदेवी मरुआई प्रसादिक भजन मंडळ विंधणे, आमच्या वेशवी गावचे संगीत रत्न विकासबुवा वेशवीकर यांच्या आवाजातून आणि सर्व सहकारी प्रसंगिक अभंगवाणी या भजनातून मिळणारी पुण्याई स्वर्गीय लहू वामन गडकरी बुवांच्या आत्म्याला चिरशांतीस जावी याच्यासाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिवस गोड व्हावा. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. बापाने पोशिले मज शिकविले लाड पुरविले सर्व माझे, सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, आता दादा दादा हा हक मारावी कोणाला. कारण म्हणतात ना, डोंगरा पलीकडे गेलेला सूर्य आता परत दिसेल, पण आभाला पलीकडे गेलेले दादा आमच्या आता आम्हाला कधी दिसतील. सूर्यकांत गडकरी, श्रीकांत गडकरी, चंद्रकांत गडकरी, लेकरं, घरामध्ये नातवंड, ज्याप्रमाणे एखादी बाग फुलावी त्या बागेतील गुलाबाचा फूल देवाच्या चरणाशी जावा, अगदी अशाच पद्धतीनं घरातलं घरातलं नंदनवन होतं. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं देवानं एक हिरा चोरला. लहू वामन गडकरी, नाना वामन गडकरी आणि भाऊ वामन गडकरी या तिघे भाऊ संगीत क्षेत्राशी त्यांचं प्रचलित नातं आहे, पण लहूबुवांनी ही खऱ्या अर्थानं दिलं म्हणूनच सगळ्यांना आलं. आणि त्यांच्या माध्यमामधून नानाजी गडकरी उलवे रत्न संगीत सेवेतून आज आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बघतोय. त्यांचे बंधू भाऊ काका कसं पण होईना पण वाजंत्री वाजवणे त्यांची कला अंगामध्ये आहे, म्हणजे गडकरी परिवारांना जोडलेली कला आहे. आणि आता श्रवण गडकरी नातू उत्तम पखवाज वाजवतोय आणि या आजोबांना आज निरोप देताना त्याचे डोले पाणावले. आणि म्हणून आजोबांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी, कारण जोपर्यंत दशपिंड होत नाही तोपर्यंत ज्या गाठोड्यात बांधलेली अस्थी आहेत, गरुड पुराण सांगून जातोय लहूबुवा इथंच आहेत, आणि म्हणून त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी ही सर्वांच्या वतीनं बाबापूर्ण श्रद्धांजली. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिले त्या कीर्ती जगामाजी. श्वासाची जरी माल तुटली असेल दादा, आता ध्यासाची माल कदापि तुटणार नाही. निशब्द शब्द होतील, आता बोलतील ती फक्त हृदयाची स्पंदने. श्वासाची माल तुटली आहे आणि सर्वांच्या हृदयाच्या अंतकरणापासून स्वानंद सुखनिवासी स्वर्गीय लहू वामन गडकरी बुवांना भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.